सोशल मीडियावर आपल्याला कायम अनेक भयानक गोष्टींचे व्हिडिओ पाहण्यासाठी मिळत असतात. मग कधी थरारक अपघाताचे व्हिडिओ असतात तर कधी हत्येचे सीसीटीव्ही फुटेज. मात्र सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका सापाचा आहे, ज्यात एका तरुणीनं तारेवरची कसरत करून सापाला पकडलेला आहे. मात्र त्यानंतर जे घडतं ते अनपेक्षित होतं. व्हिडिओ पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की घराबाहेरील परिसर दिसतोय, जिथं एक तरुणी भल्या मोठ्या सापाला पकडताना दिसतीये. मात्र साप अतिशय चपळ दिसत आहे. फणा काढून साप अतिशय वेगात सर्वत्र पळत आहे. मात्र साप पकडण्यासाठी त्या तरुणीला अतिशय मेहनत करावी लागते. मात्र शेवटी अतिशय मेहनतीनं तरुणी सापाला पकडते आणि एका प्लास्टिकच्या डब्यात भरते. सर्व व्हिडिओ तेथील एका व्यक्तीनं मोबाईल कॅमेरामध्ये कैद केलेला आहे. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती शेअर करण्यात आला असून तो एक्सवरील ॲट तन्वी पोळ अकरा साठ सत्तावीस या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर यापूर्वीही असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, याची पडताळणी झालेली नाहीये. फक्त माहिती म्हणून आम्ही हा व्हिडिओ प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. याचा आम्ही कोणत्याही प्रकारे समर्थन करत नाही.